पुढे घ्यायला लागेल. आलेले मंत्री महोदय आले,
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, या ठिकाणी वसई विरार उपप्रादेशिक उपप्रादेशिक एकोणसत्तर गावाच्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी दोन हजार आठमध्ये शासनाने त्या ठिकाणी टेंडर काढली, परंतु ती योजना अद्याप जवळजवळ सतरा वर्ष झाली तब्बल त्या ठिकाणी ती योजना अजूनही अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. आणि त्याचा जो कालावधी होता हा चोवीस महिन्याचा असताना सुद्धा त्याला सतरा वर्ष लागली. तीन ते चार वेळा ह्या योजनेला त्या ठिकाणी मुदतवाढ देणी देण्यात आली आणि कोट्यवधी कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी खर्च करून अजूनही ती अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. परिणामस्वरूप दोन हजार पाचच्या योजनेअंतर्गत झालेला कोट्यवधी रुपयांचा खर्च व तदनंतर सुधारित योजनेवरती पुन्हा खर्च करूनही या गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून या ठिकाणी वंचित राहावं लागतं. माझी मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की ही योजना गेल्या सतरा वर्षापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे, ती कधी आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहात? आणि दुसरा जो प्रश्न जो आहे की या ठिकाणी जल जीवन मिशनच्या माध्यमातून हर घर जल से नल या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं एक स्वप्न होण्याच्या अध्यादेशाच्या निकषानुसार कामाचे कार्यादेश निश्चित झाल्याशिवाय ठेकेदाराला त्या ठिकाणी कार्यादेश देता येत नाही, परंतु एका ठेकेदाराला एकाच कंपनीकडनं एकाच पाणी पुरवठा प्रकल्पाचे काम देण्याची अट असताना त्या ठिकाणी सास त्या तिथल्या अधिकाऱ्यांनी एक जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे जे निवडुंगे यांनी त्या ठिकाणी, मी या ठिकाणी मुद्दाम मी <clears throat> वाचून दाखवतो की अभय जाधव नावाच्या एका ठेकेदाराला अकरा अकरा कामं दिली.
प्रश्न घ्यायला लागतील, वेळ संपत आली आहे. प्रश्न प्रश्न विचारा गावित साहेब, वेळ राहिलेला आहे.
हा एक एक डी के गाडवेला चौवेचाळीस, प्रभा गजानन मुंडेला अठ्ठावीस कामं, हरेश बोरवेलला चोवीस कामं. हरेश बोरवेलला या ठिकाणी चोवीस कामं दिल्यामुळे अध्यक्ष महोदय परवाच्या दिवशी त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थामध्ये ती टाकी म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळे त्या ठिकाणी हर्षला रसू बागी,
प्रश्न घ्या ना. दहा चौवेचाळीस. सभागृहाची वेळ दहा पंचावन्न पर्यंत वाढविण्यात येत आहे.
संजना प्रकाशराव या हा मी मी या सातवी शिकणाऱ्या दोन आदिवासी दुर्दैवी मुलींच्या त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
प्रश्न घ्या गावित साहेब, वेळ नाही राहणार.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी तिथले जे आपलं अधिकारी जे आहेत त्यांनी या ठिकाणी पूर्णपणे शासनाच्या वेगवेगळ्या जे आपल्या प्रक्रिया राबवायच्या होत्या पाणी पुरवठ्याच्या, त्या ठिकाणी तीनशे सोळा छोट्या योजना होत्या, कामां छोट्या योजना असताना त्या ठिकाणी एकशे तेवीस कोटींची एकत्र निविदा ब्लॅक टेंडर काढली असून या कामांना तीस लाखाच्या आतील कामांची तेहतीस टक्के स्थानिक सुशिक्षित बेरोजगार आणि अभियंत्यांना तेहतीस टक्के आणि कामगार सहकारी संस्थासाठी ती योजना असताना या ठिकाणी हा या ठिकाणी हा सा त्या ठिकाणी शासनाच्या नियमाच्या पूर्णपणे त्या ठिकाणी भंग केलेला आहे.
गावित साहेब प्रश्न घ्या ना, प्रश्न घ्या.
माझी स्पेसिफिक माझा प्रश्न आहे, जे संबंधित जे अधिकारी जे आहे ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियरवरती आपण काय कारवाई करणार आहात? त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे अध्यक्ष त्यांच्यासुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अवास्तव हस्तक्षेप होता. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे सी ओ यांच्या निष्काळजीपणामुळे त्या ठिकाणी या ठिकाणी पंतप्रधानांचा जे एक स्वप्न आहे की ही योजना दोन हजार चोवीसच्या आतमध्ये व्हायला पाहिजे होती, परंतु त्या ठिकाणी फक्त त्या ठिकाणी तीस टक्के त्या ठिकाणी का कामं पूर्ण झालेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या पाणी पुरवठा विभागाच्या मार्फत एखादी कमिटी करून या ठिकाणी उच्चस्तरीय त्या ठिकाणी आपण चौकशी करणार आहात का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य गावित साहेबांनी मांडलेली लक्षवेधी आणि खरंच ह्या योजनेला दोन हजार पाच मध्ये ही एकोणसत्तर गावांसाठी योजना मान्य करण्यात आली होती. पंच्याऐंशी कोटी रुपयाचं ह्याची या योजनेची पूर्ण किंमत होती, परंतु दहा टक्के लोकवर्गणी भरली गेली नाही, ग्रामपंचायतीने त्यावेळेस सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, म्हणून दोन हजार आठ पर्यंत ही योजना या योजनेची कुठलीच कारवाई पुढे गेली नाही. पण नंतर दोन हजार आठ मध्ये लोकांच्या हितासाठी दहा टक्के वर्गणी ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने भरण्याचं ठरवलं आणि मग त्यानंतर परत एक फेर सुधारित प्रशासकीय मान्यता ह्या योजनेला देण्यात आली. त्या आणि टप्प्याटप्प्याने ही कामं करण्याचं ठरलं. चार वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना ह्या योजनेचं काम देण्याचं ठरल्यानंतर टप्पा एक मध्ये एकोणसत्तर गावांच्या मुख्य गुरुत्व वाहिनीच्या कामाची निविदा काढून ते काम डिसेंबर आठ मध्ये सुरू केलं. परंतु ग्रामपंचायतची उदासीनतामुळे हे काम पूर्णत्वे पूर्ण झालं नाही. पण दोन हजार नऊ मध्ये वसई विरार महानगरपालिकेची स्थापना झाली आणि ह्या एकोणसत्तर गावामधील बावन्न गावं ही महानगरपालिका क्षेत्रात समाविष्ट झाले आणि त्यामुळे जिल्हाधिकारी पालघर यांनी पुढील एक बैठक घेऊन ही जी बावन्न गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली त्याचा महानगरपालिका पाणी पुरवठा करेल अशा आणि सत राहिलेल्या सतरा गावांचा समावेश हा आपण जलजीवन मिशनमध्ये केला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज ह्या बावन्न गावांमध्ये जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये समाविष्ट झालेले आहेत ते आज सूर्या, उजगाव व पेल्हार ह्या उद्भार ह्या तलावांवरती अवलंबून असून महानगरपालिका आणि एम एम आर डी एमध्ये काही गावं येतात, त्यामुळे त्यांनी जर पाण्याचे त्यांच्याच ज्या काही पाणी योजना चालू आहेत त्या जर दिल्या तर ह्या गावांना दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. आणि राहिलेल्या सतरा गावांच्या साठी सुद्धा आपण जलजीवन मिशन अंतर्गत या गावांना आपण कामं घेतलेली आहेत. महाराष्ट्र जीवन प्रा पालघर जिल्ह्यामध्ये एकूण आठशे नव्याण्णव गावांपैकी सहाशे तेरा गावांकरिता जिल्हा परिषदेमार्फत पाचशे बासष्ट नळ पाणी पुरवठा योजना, तर दोनशे त्र्याऐंशी गावांकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत सव्वीस प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना राबवण्यात येत आहेत अध्यक्ष महोदय.
चार सहा मिनिटं आहे, सहा नंबर आहे, आधी दहा आहे,
आणि सन्माननीय सदस्यांचा होता प्रश्न होता की एकाच कॉन्ट्रॅक्टरला ह्या कामं देण्यात आलेली आहेत, पण जीवन प्राधिकरण मार्फत सव्वीस प्रादेशिक नळ पाणी पुरवठापैकी एक योजना पूर्ण झालेली आहे आणि उर्वरित पंचवीस नळ पुरवठा योजनांसाठी सहा कॉन्ट्रॅक्टर ह्या मध्ये नेमण्यात आलेले आहेत आणि ह्या सगळ्या निविदा ऑनलाईन पद्धतीने झालेल्या आहेत.
तिची अकरावी आहे.
आणि ज्या पाचशे बासष्ट जिल्हा परिषद मार्फत योजना राबवल्या जातात त्यासाठी एकशे दहा कॉन्ट्रॅक्टर मार्फत ही कामं केली जातात. तरी देखील सन्माननीय सदस्यांच्या सूचनेनुसार जर ह्यामध्ये कुणी अधिकारी जिल्हा परिषदचे काही अध्यक्ष वगैरे यामध्ये जर सहभागी असतील तर त्यानुसार आपण कारवाई केली जाईल अध्यक्ष महोदय. पण ह्या सगळ्या योजना मग ज्या महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेल्या आहेत, एम एम आर डी एच्या मध्ये काही गावं गेलेली आहेत त्या तर त्या जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होतील. आणि ज्या मुलींचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि तो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये सुद्धा काही सदस्यांनी स्नेहा दुबेंनी आणि गावित साहेबांनी मांडलेला आहे, त्या त्या पूर्ण चौकशी केल्यानंतर अध्यक्ष महोदय, ह्या सिरस सिरसोनपाडा येथील चौतीस हजार लिटर क्षमतेची एक बारा मीटर उंचीची साठवण टाकीवरती ह्या तीन मुली चढल्या होत्या आणि सीड्यांच्या नंतर प्लॅटफॉर्म हा कमकुवत असल्यामुळे ते पडून त्या मुलींचा दुर्दैवी दोन मुलींचा मृत्यू झाला, एक मुलगी जखमी झालेली आहे. आणि ह्या प्रकारामध्ये ते कंट्रा कंत्राटदारावरती गुन्हा नोंद केलेला आहे, त्याची हलगर्जीपणा त्यामध्ये दिसून येतो म्हणून. त्याचबरोबर जे तेजस संखे हे कॉन्ट्रॅक्ट कंत्राटी कनिष्ठ अभियंता आहेत त्यांची सेवा समाप्त करण्यात आलेली आहे. उपविभागीय अभियंता बी के शिंदे यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कार्यकारी अभियंता पाध्ये यांची सुद्धा विभागीय चौकशी चालू करण्यात आलेली आहे आणि ह्या मयत मुलींच्या कुटुंबियांना दीड लाख रुपये मदत देण्यात येणार आहे अध्यक्ष महोदय.
संपत आली ना पंचावन्न. शांताराम मोरे, फक्त प्रश्न विचारा, कारण आता चार मिनिटं राहिली.
आणि
गावित साहेब,
टाइम टाइम संपल.
जी खरं म्हणजे ज्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष यांचा अवास्तव हस्तक्षेप, कामं न करता त्या ठिकाणी टेंडर त्या, त्या ठिकाणी देयकं मंजूर करून घेणं, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सीईओ आहे यांचा निष्काळजीपणा, बीड कॅपॅसिटी न तपासता जाय जॉईन हा जाय जॉईंट व्हेंचरची अट अट जॉईंट व्हेंचरची अट शिथिल करून त्या ठिकाणी संबंधितांना ठेके देणे, अशा प्रकारे अनियमितता झालेली आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, आता वेळच नाही. चला मंत्री महोदय.
माझी म्हणणं माझं म्हणणं एवढंच आहे, जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे त्याला तुम्ही निलंबित करणार आहात का? निवडून नावाचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्याच्यावर आपण निलंबित कारवाई करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांची मागणीवरती सखोल चौकशी करून जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात.
शांताराम मोरे,
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अतिशय महत्त्वाचा विषय हा भिवंडी वाडा मनोर जो रस्ता आहे, अतिशय आमच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे.
नेमका प्रश्नच विचारायला लागेल, नाही तर उत्तर येणार नाही.
अध्यक्ष महोदय, हा जो रस्ता भिवंडी वाडा रस्त्यावर एक हजार बेचाळीस कोटी रुपये मंजूर केलेला आहे.
उत्तर हवं असेल तर प्रश्नच पटकन विचारा.
मी सन्मान्य मुख्यमंत्री माजी आताचे मुख्यमंत्री यांना दोघांनाही धन्यवाद त्यांचं मी मानेन की एवढ्या वर्षापासून प्रलंबित असलेला हा जो रस्ता आहे याच्यासाठी शासनाने एक हजार बेचाळीस कोटी रुपये मंजूर केले. आणि अध्यक्ष महोदय, ह्या रस्त्याचं काम जो आता चालू आहे अतिशय संथ गतीने काम चालू आहे आणि आठ दहा किलोमीटर असाच खोदून ठेवलेला आहे.
प्रश्न घ्या शांतारामजी, एकच मिनिट राहिला आहे, उत्तर येणार नाही.
त्या त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय, ह्या ज्या रस्त्याचं काम चालू आहे लवकरात लवकर आपण चांगलं करून देण्याची कृपा करावी, कारण ह्या रस्त्यावर अनेक लोकांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यामुळं सन्माननीय मंत्री महोदय, आपण या ठेकेदारावर एक तर त्याला निधी उपलब्ध करून द्यावा. त्याला विचारल्याच्या नंतर तो बोलतो का माझ्याकडे पैसे नाही. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, जे आता मान्य सन्मान्य सदस्य मोरे साहेबांनी प्रश्न मांडला याबाबत त्यांनी जे सांगितलं की सगळ्यात मोठं काम आहे, एक हजार कोटीचं काम हे आपण बजेटमधनं घेतले.
लवकर उत्तर द्यायला लागेल.
याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, पावसाळ्याच्या आधी आठ किलोमीटर जे याचं रस्ते जे आहे ते आपण पूर्ण करण्याचं कॉन्क्रीटचं दोन लेन जे आहे ते पूर्ण करतोय आणि संबंधित ठेकेदाराला काम थोडं गतीनं करावं म्हणून सूचना दिलेल्या आलेल्या आहेत. तर फक्त एकच आहे की याची मुदत जी आहे अजून कामाची मुदत आहे, त्यामुळं पण त्या संबंधित ठेकेदाराच्या मागं आम्ही आहे की लवकर काम त्यांना पूर्ण करून द्यावं आणि ते करून घेऊ.
धन्यवाद. धन्यवाद. सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून अकरा वाजता सभागृहाची नियमित बैठक सुरू होईल.